चाकून हातारानं तलवारनं मारलं, डोक्याला तलवारनं मारले, तर इथं जम्म्यानं मारले, तर चार वार झाले तीन.
काय ते पोरीचं काय लफडं होतं माहित नाही, खरं लय लेकराला तसं अडवून बोलून घेऊन मारले त्याने, लय मारले.
आमचा मा मधुकर मळसिद्धी ख्याडे, मंद्रुप राहायला.
काय झालं होतं नेमकी घटना?
घटना काय नाही, त्यांनी काय त्यांचं काय घरातले काय नाही, फोनवर बोलवलंय तर शेतातनं बोलवून घेऊन मारलं.
हा. कुठं मारलेत नेमकं?
ते मंद्रुप सोडून एक किलोमीटरवर.
हा.
हम्म.
काय कश कशाने मारलेत?
चाकून हातारानं तलवारनं मारलं.
कशामुळे मारलेत? काय कारण काय?
कारण काय ते काय थोडं फार हे होतं, ते काय आम्हाला माहित नाही.
हा.
ते भांडण भांडण काय नाही.
हा. कोण कोण मारलेत?
ते हा, ते प- प्रमोद विठ्ठल जोडमटे, आणखीन काशीनाथ हेळकर ते मुलगा, त्यांचं पाहुणं कोण तर आठ दहा जण मिळून मारले.
नाव वगैरे माहित आहे का? हा. हा. आता कुठं कुठं मार लागले तुमच्या मुलग्याला?
डोक्याला तलवारनं मारले, तर इथं जम्म्यानं मारले, तर चार वार झाले, तीन चार.
जखमी आहेत का?
हा, जखमी आहे, कोमामध्ये आहे त्यांनी. काय ते सिरियस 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 आहे, सिरियस आहे, बोलत नाही त्यांनी.
कोमामध्ये आहेत, बोलत नाही. काय वय वगैरे, नाव काय मुलाचं तुमचं?
ते सिद्धाराम मेत्रे, सिद्धाराम सिद्धाराम मधुकर ख्याडे.
तुमचा मुलगा आहे का?
हा मुलगा आहे स्वतःचा, आमचा मोठा मुलगा आहे.
काय काय करतो काम वगैरे?
काम काय नाही, असे असे असंच शेतात काम.
हा. किती तारखेला झाली?
हं, गाव अकरा तारखेला रात्री बारा वाजता.
म्हणजे कशातच कशासाठी मारले? कोण होते समोरचे? काय तर कारण पाहिजे ना.
जोडमटे म्हणून आहे, तर त्यांनी हेळकर, ते दोघं तिघं दहा जण नेऊन मारले.
आणि कारण काय म्हणजे कशासाठी?
कारण पोद पोरीचं वाद म्हटलं होतं ते भाज भाजपचं गौरीशंकर अं, मेंडगुदले त्यांनी मिटवलं होतं.
काय पूर्वीचा वाद होता का? कशाचा वाद होता?
मिटवलं म्हणून आम्ही बिंदास राहिलो. त्यांनी सांगितलं होतं त्यांच्यावर.
नाही, वाद कशासाठी होता म्हणजे मिटवलं?
अं, ते काय प- पोरीचं काय तरी लिपडा होतं, ते सोडलं
हा हा.
त्याचा
म्हणून हे कर.
म्हणजे काय तर प्रेम
पोरीच आहे.
हा, त्याचं त्याचं काय झालंय त्याला काय नाही.
प्रकरण वगैरे होत? हा.
गौरीशंकर मेंडगुदले, आणखीन अं, मे- रेवणसिद्ध मेंडगुदले संपादक काय तर आहे, त्यांनी त्यांनी येऊन सांगितलंय, आता काय करू नका, आम्ही सगळं मिटवून टाकतो, तुमचं तुम्ही बिंदास राहा म्हणून सांगितलंय.
हा. हम्म. हा.
मी आम्ही बिंदास आहोत. त्यामुळं त्यांनी येऊन ते फोन करून एकटा बोलवलंय. ते होय, काय त्याचं नाव, शेखर अं, मैनाळे.
हा हा.
आमचा मोल चाप निघितलं ये म्हणून बोलवून घेऊन मारले.
साप निघितलं.
आता हा हा.
त्यांनी शरद मित्र आहे, ते नाव सांगून त्यांना बोलवून मारले सात आठ जण.
आता आता तुमची काय मागणी काय तुमची?
काय मागणी नाही, त्यांच्यावर एफ आर व्हायला पाहिजे, त्यांना अटक व्हायला पाहिजे, एवढंच आमचं मागणी आहे.
त्याने तसं आमच्या लेकराला कसं लय हे केले ना असं.
हा.
काय म्हणून
संदेव.
कशासाठी मारलेत?
काय ते पोरीचं काय लफडं होतं माहित नाही, खरं लय लेकराला तसं अडवून बोलून घेऊन मारले त्याने, लय मारले.
म्हणजे ते पोरगीचे भाऊ वगैरे त्याच्यामध्ये
हा,
हा, भाऊ आहे तर
होते?
भाऊ वडील सगळं मिळून
भाव वडील ते ते आई सगळ्याच मिळून मारलं.
सगळं मिळून लेकराला बोलून मार.
म्हणजे पोरीचे भाऊ, त्यांचे नातेवाईक वगैरे.
हा हा
हा, त्यांचा पाहुण्या सगळ्याला बोलू.
तुमचा पोरगा आहेत का?
हा मग
हा,
मग काय वय तुझं?
ब- पंचवीस आहे.
पंचवीस वय.
कशा कशाने मारलेत?
तलवारनं, झेंड्यानं.
तलवारीनं झंप्यानं मारले.
अच्छा, तुमचे मु- मुलाची कशी आहे स्थिती, कशी आहे?
परिस्थिती आता सध्याला
लय कंडिशन आहे आता.
सध्याच काय नाही, घोषमेल नाही.
कंडिशन?
हा.
किती जण मिळून मारलेत?
दहा जण, आठ दहा जण मिळून मारले.
मारले तर लय जण आले त्यांनी.
तर काय मागणी काय आहे?
मग त्याला काय तर करा की मग माझ्या लेकराला असं झालं तर आम्ही कसं सोडायचं सांगा परत पण.
मगला काय त्यांना.
काय आयसीयू मध्ये आहेत का आता?
हा, ऐंशी मध्ये आहे. तीन दिवस झाले
बोलत नाही काय पण?
नाही बोलत.
बोलत नाही, एकदा बी बोलणार नाही.
अं, माझ्या भावाला परवा दिवशी रात्री अकरा तारखेला अकरा साडे अकराच्या सुमारात अटक म्हणजे मुलांनी वाट्यात जाताना अडवलं, अडवून मारहाण केली, त्यासोबत मारहाण केली.
बारा
अं, एक पाच सहा जण होते वाटतं. प्रमोद जोडमोटे तो आहे ना, त्याचं नाव सांगितलं भावानी मला. तेव्हा आम्ही तिथं झालं ना सगळं, भावाला घेऊन आलोय. घेऊन आल्यानंतर भावानी मला नाव सांगितलं. तेव्हा आम्ही विचारलो त्याला, तिथं पट्टी वगैरे झाली ना, त्यानंतर विचारलो काय झालंय म्हणल्यानंतर भावानी म्हणलं की असं असं प्रमोद जोडमोटे मला वाटेत अडवून मारलंय, असं मला फोन का केला, म्हणजे माझ्या बहिणीला फोन का केला म्हणून त्यासाठी मारला त्याने वाट्यात.
हम्म. पोरगीचा भाऊ.
हा, पोरगीचा भाऊंनी मारला, प्रमोद जोडमोटे म्हणून आहे तो मारला.
म्हणजे किती दिवसा प- अगोदर मिटला होता, म्हणजे बैठक
म्हणजे एक
पंधरा
वगैरे झाली?
महिना महिन्याच्या आसपास मिटला होता सगळा.
दिवस झाले कडे.
तो मिटल्यानंतर तर सगळं क्लोज झालं होतं. मग आम- आमचा भाऊ बिंदास होता, काय नाही आहे विषय नाही म्हणून.
हा.
मग तो शेताला रात्री इथनं आमच्यापासून उठून रात्री दहा अकरा अकरा वाजता निघालाय. मग वाटेत त्याला अडवून मारहाण केले. तर मग त्यानंतर मारहाण झाल्यानंतर तो भाऊ उठला तिथनं, त्यां- ते लोक साईडचे लोक आहेत ना, ते वरडाओरडा केल्यानंतर ते पळून गेलेत लोक. पळून गेल्यानंतर मग माझा भाऊ उठून डोक्याला वगैरे बांधून गाडीवरती पुढं आलाय.
हम्म.
पुढं आल्यानंतर त्याला कंट्रोल झालं नाही, रक्त लय गळत होता तिथं, पूर्ण दहा टाक्या पडलेत त्याला, रक्त लय गळत होता.
हम्म.
मग का पुढे येऊन पडला. मग माझा मित्र तिथनं वाट्यात लोक गोळा झालते. माझा मित्र तिकडे चालला होता, वाट्याला शेताला चालला होता. त्यांनी मला फोन करून सांगितलं असं असं की तुझा भाऊ इथं पडलाय. मग मी गेलो, मग तोपर्यंत लोकांनी अँब्युलन्स बोलवून घेतला होता. मग त्याला सिव्हिलला येऊन ऍडमिट केला.
मिटला होता विषय अजून अं, मारण्याचे वगैरे काय मग?
हा.
हा, मिटला होता विषय, त्यांनी खुन्नस धरून भावानी मारले.
काय अजून कॉल वगैरे केलता का तुमचा भाऊ आहे?
नाही.
नाही नाही नाही, कॉल वगैरे नाही केला.
नाही नाही.
हा. आता काय पोलिसांनी काय सांगितलं? गुन्हा
पोलिसांनी एफ आय आर घेतली आमची, पण पोलिसांनी लवकरात लवकर त्यावरती ऍक्शन घेतलं पाहिजे. त्याला अटक, हो गुन्हा दाखल झाला आहे, काल संध्याकाळी तो गुन्हा दाखल झालाय.
गुन्हा दाखल झाला का त्यांच्यावर?
मग लवकरात लवकर पोलिसांनी त्याला ऍक्शन घेतलं पाहिजे, त्याला अटक झालं पाहिजे, लवकरात लवकर अटक झालं पाहिजे ना. हा, जे असेल तर पोलिसांनी लवकरात लवकर अटक केलं पाहिजे.
हो.